नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण काही मराठी म्हणी आणि त्याचे अर्थ जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आधी पोटोबा मग विठोबा. प्रथम पोटाची सोय पाहणे, मग देवधर्म करणे. आपलेच दात आपलेच ओठ. आपल्याच माणसाने चूक केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होणे. आपला हात जगन्नाथ. आपली उन्नती आपल्या कर्तृत्वावरच अवलंबून असते. अवचित पडे नि दंडवत घडे. स्वतःची चूक झाकण्याचा प्रयत्न करणे. अतिपरिचयात अवज्ञा. जास्त जवळीकता झाल्यास अपमान होऊ शकतो. अति झाले अन असू आले. एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की ती दुःखदायी ठरते. अंधारात केले पण उजेडात आले. एखादी गोष्ट कितीही गुप्तपणे केली तरी ती काही दिवसांनी उजेडात येतेच. आंधळ्या बहिऱ्यांची गाठ. एकमेकांना मदत करण्यास असमर्थ असणाऱ्या दोन माणसांची गाठ पडणे. आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं. एकाने काम करावे, दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा. अंगावरचे लेणे जन्मभर देणे. दागिन्यांकरता कर्ज करून ते जन्मभर फेडणे. अंतकाळापेक्षा मध्यान्ह काळ कठीण. मरणाच्या वेदनेपेक्षा भुकेच्या वेदना अधिक त्रासदायक असतात. अति तेथे माती. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा शेवटी नुकसानकारक असतो. अडला हरी गाढवाचे पाय धरी. एखाद्या बुद्धिमान माणसाला अडचणीच्या वेळी मूर्ख माणसाची विनवणी करावी लागते. असतील शिते तर जमतील भूते. एखाद्या माणसाकडून फायदा होणार असेल तर त्याच्याभोवती माणसे गोळा होतात. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. मुळातच आळशी असणाऱ्या माणसाच्या बाबतीत त्याच्या आळशी वृत्तीला पोषक वातावरण निर्माण होणे. आईची माया अन पोर जाईल वाया. फार लाड केले तर मुले बिघडतात. अर्थी दान महापुण्य. गरजू माणसाला दान दिल्यामुळे पुण्य मिळते. अपापाचा माल गपापा. लोकांचा तळतळाट घेऊन मिळवलेले धन झपाट्याने नष्ट होते. अंथरूण पाहून पाय पसरावेत. आपली ऐपत पाहून वागावे. उथळ पाण्याला खळखळाट फार. अंगी थोडेसे गुण असणारा माणूस जास्त बढाई मारतो. उचलली जीभ लावली टाळ्याला. दुष्परिणामाचा विचार न करता बोलणे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. अतिशय उतावळेपणाचे वर्तन करणे. आपण मेल्यावाचून स्वर्ग दिसत नाही. अनुभवाशिवाय शहाणपण नसते. इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूंनी अडचणीची परिस्थिती निर्माण होणे. इन मीन साडेतीन. एखाद्या कारणासाठी एकदम कमी लोक हजर असणे. आधीच मरकट त्यातही मद्य प्याला. आधीच करामती व त्यात मद्यप्राशन केल्याने अधिक विचित्र परिस्थिती निर्माण होणे. आधीच तारे त्यात गेले वारे. विचित्र व्यक्तीच्या वर्तनात भर पडणारी घटना घडणे.
आलिया भोगासी असावे सादर. तक्रार व कुरकुर न करता निर्माण झालेली परिस्थिती स्वीकारणे. आपला तो बाब्या, दुसऱ्याचे ते कार्टे. स्वतःच्या बाबतीत असणारे चांगले विचार दुसऱ्याच्या बाबतीत न ठेवण्याची वृत्ती असणे. कानात बुगडी गावात फुगडी. आपल्या जवळच्या थोड्या संपत्तीचे मोठे प्रदर्शन करणे. औटघटकेचे राज्य, अल्पकाळ टिकणारी गोष्ट. करावे तसे भरावे. कृतीप्रमाणे चांगले वाईट फळ मिळते. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. क्षुद्र माणसाने केलेल्या दोषारोपाने थोरांचे नुकसान होत नाही. एका माळेचे मणी. सगळीच माणसे सारख्या स्वभावाची असणे. एक ना धड भाराभार चिंध्या. एकाच वेळी अनेक कामे केल्यामुळे सर्वच कामे अर्धवट होण्याची अवस्था. टाळी एका हाताने वाजत नाही. दोघांच्या भांडणात पूर्णपणे एकालाच दोष देता येत नाही. ऊस गोड लागला म्हणून मुळापासून खाऊ नये. कोणत्याही चांगल्या गोष्टीचा किंवा चांगुलपणाचा प्रमाणाबाहेर फायदा घेऊ नये. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. लोकांचे ऐकून घ्यावे आणि आपल्या मनाला जे योग्य वाटेल ते करावे. उकराल माती तर पिकतील मोती. मशागत केल्यास पीक चांगले येते. एका मान्यात दोन तलवारी राहत नाहीत. दोन तेजस्वी माणसे एकत्र गुण्यागोविंदाने राहू शकत नाहीत. उठता लाथ बसता बुक्की. प्रत्येक कृत्याबद्दल अद्दल घडवण्यासाठी पुन्हा पुन्हा शिक्षा करणे. उद्योगाचे घरी रिद्धिसिद्धी पाणी भरी. जेथे उद्योग असतो तिथे संपत्ती येते. आयजीच्या जीवावर बायजी उदार. दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखवणे. इच्छा परा ते येईल घरा. आपण जे दुसऱ्यासाठी चिंतितो तेच आपल्या वाट्याला येते. काळ आला पण वेळ आली नव्हती. नाश होण्याची वेळ आली असताना थोडक्यात बचावणे. गर्वाचे घर खाली. गर्विष्ठ माणसाची शेवटी फजितीच होते. गरजवंताला अक्कल नसते. गरजेमुळे अडकलेल्या माणसाला दुसऱ्याचे हवे तसे बोलणे व वागणे निमूटपणे सहन करावे लागते. खऱ्याला मरण नाही. खरे कधीच मरत नाही. कोल्हा काकडीला राजी. लहान लोक लहान गोष्टींनी खुश होतात. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडेच. मूळचा स्वभाव बदलत नाही. ग ची बाधा होणे, गर्व चढणे. गाव करी ते राव न करी. श्रीमंत व्यक्ती स्वतःच्या बळावर जे करू शकत नाही ते सामान्य माणसे एकीच्या बळावर करू शकतात. घर फिरले म्हणजे घराचे वासेही फिरतात. एखाद्याच्या प्रतिकूल परिस्थिती आली म्हणजे त्याच्याशी सारे वाईटपणे वागू लागतात. घरोघरी मातीच्याच चुली. एखाद्या बाबतीत सामान्यतः सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. प्रत्येकाला अनुकूल परिस्थिती येतेच.
ज्याचे करावे भले तो म्हणतो माझेच खरे. एखाद्याचे भले करायला जावे तर तो त्या गोष्टीस विरोधच करतो व आपलाच हेका चालवण्याचा प्रयत्न करतो. झाकली मूठ सव्वा लाखाची. व्यंग नेहमी झाकून ठेवावे. तळे राखील तो पाणी चाखील. ज्याच्याकडे एखादे काम सोपवले तो त्याच्यातून काहीतरी फायदा करून घेणारच. जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. दुसऱ्याच्या स्थितीत आपण जावे तेव्हा तिचे खरे ज्ञान होते. चोराच्या मनात चांदणे. वाईट कृती असण्या करणाऱ्याला आपले कृत्य उघडकीला येईल की काय अशी सतत भीती असते. चालत्या गाडीला खीळ. व्यवस्थित चालणाऱ्या कार्यात अडथळा निर्माण होणे. जलात राहून माशांशी वैर करू नये. ज्यांच्या सहवासात राहावे लागते त्यांच्याशी वैर करू नये. गाढवापुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. मूर्खाला कितीही उपदेश केला तरी त्याचा उपयोग नसतो. गाढवाला गुळाची चव काय. ज्याला एखाद्या गोष्टीचा गंध नसतो त्याला त्या गोष्टीचे महत्त्व कळू शकत नाही. खाऊ जाणे तो पचवू जाणे. एखादे कृत्य धाडसाने करणारा त्याचे परिणाम भोगण्यास समर्थ असतो. खाण तशी माती. आई वडिलांप्रमाणे त्यांच्या मुलांचे वर्तन असणे. खाई त्याला खवखवे. जो वाईट काम करतो त्याच्या मनात धास्ती वाटते. खायला काल काळ भुईला भार. निरुपयोगी मनुष्य सर्वांनाच भारभूत होतो. खोट्याच्या कपाळी गोटा. खोटेपणा वाईट काम करणाऱ्यांचे नुकसान होते. गरज सरो वैद्य मरो. एखाद्या माणसाची गरज असेपर्यंत त्याच्याशी संबंध ठेवणे व गरज संपल्यावर ओळखही न दाखवणे. ढवळाच्या शेजारी पवळा बांधला, वाण नाही पण गुण लागला. वाईटच माणसाच्या संगतीने चांगला माणूसही बिघडतो. डोळ्यात केर आणि कानात फुंकर. रोग एका जागी आणि उपचार दुसऱ्या जागी. दैव देते आणि कर्म नेते. नशिबामुळे उत्कर्ष होतो पण स्वतःच्या कृत्यामुळे नुकसान होते. तेल गेले तूप गेले, हाती धुपाटणे आले. मूर्खपणामुळे एकही गोष्ट साध्य न होणे. तेरड्याचा रंग तीन दिवस. कोणत्याही गोष्टीचा ताजेपणा किंवा नवलाई अगदी कमी वेळ टिकते. थेंबे थेंबे तळे साचे. दिसण्यात क्षुल्लक वाटणाऱ्या वस्तूंचा संग्रह कालांतराने मोठा संचय होतो. दगडापेक्षा वीट मऊ. मोठ्या संकटापेक्षा लहान संकट कमी नुकसानकारक ठरते. दिव्याखाली अंधार. मोठ्या माणसात देखील दोष असतो. दुरून डोंगर साजरे. कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते, परंतु जवळ गेल्यावर त्याचे खरे रूप दिसते. देखल्या देवा दंडवत. एखादी व्यक्ती सहज भेटली तर खुशाली विचारणे. दुधाने तोंड भाजले की ताक पण फुंकून प्यावे लागते. एखाद्या बाबतीत अद्दल घडली की प्रत्येक बाबतीत सावधगिरी बाळगणे. दृष्टीआड सृष्टी. आपल्या मागे जे चालते त्याकडे दुर्लक्ष करावे. नकटीच्या लग्नाला सतराशे साठ विघ्न.
दोषयुक्त काम करणाऱ्यांच्या मार्गात एकसारख्या अडचणी येतात. नदीचे मूळ आणि ऋषीचे कुळ पाहू नये. नदीचे मूळ आणि ऋषीचे कुळ पाहून पाहू नये, कारण त्यात काहीतरी दोष असतोच. न कर्त्याचा वार शनिवार. ज्याला एखादे काम मनातून करायचे नसते तो कोणत्या तरी सबबीवर ते टाळतो. नव्याचे नऊ दिवस. कोणत्याही गोष्टीचा नवीनपणा काही काळ टिकून कालांतराने तिचे महत्त्व नाहीसे होणे. बडा घर पोकळ वासा. दिसण्यात श्रीमंती पण प्रत्यक्षात तिचा अभाव. बळी तो कानपिळी. बलवान मनुष्यच इतरांवर सत्ता गाजवतो. बाप से बेटा सवाई. वडिलांपेक्षा मुलगा अधिक कर्तबगार. बुडत्याला काडीचा आधार. घोर संकटाच्या काळी मिळालेली थोडीशी मदत देखील महत्त्वाची वाटते. बैल गेला आणि झोपा केला. एखादी गोष्ट होऊन गेल्यावर तिचे निवारण करण्यासाठी केलेली व्यवस्था व्यर्थ ठरते. बोलेल तो काय करेल. केवळ बडबड करणाऱ्याकडून काहीही होऊ शकत नाही. पदरी पडले पवित्र झाले. कोणतीही गोष्ट एकदा स्वीकारली की तिला नाव ठेवण्यात अर्थ नसतो. पळसाला पाने तीनच. सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. निंदकाचे घर असावे शेजारी. निंदा करणारा माणूस उपयोगी ठरतो, त्यामुळे आपले दोष कळतात. नाचता येईना अंगण वाकडे. आपल्याला एखादे काम करता येत नसेल तेव्हा आपला कमीपणा लपवण्यासाठी संबंधित गोष्टीत दोष दाखवणे. नाकापेक्षा मोती जड. मालकापेक्षा नोकराची प्रतिष्ठा वाढणे. फुले वेचली तिथे गोवऱ्या वेचणे. जेथे सुख भोगले तेथे वाईट दिवस पाहण्याचे नशिबी येणे. नाव सोनुबाई हाती कथलाचा वाळा. नाव मोठे लक्षण खोटे. नाव देवाचे गाव पुजाऱ्याचे. देवाच्या नावाने स्वार्थ जपणे. नाक दाबले की तोंड उघडते. एखाद्या माणसाचे वर्म जाणून त्यावर योग्य दिशेने दबाव आणला की ताबडतोब हवं ते काम करून घेता येते. फुल ना फुलाची पाकळी. वास्तविक जितके द्यायला पाहिजे तितके सामर्थ्य नसल्यामुळे त्यापेक्षा खूप कमी देणे. पाची बोटे सारखी नसतात. सर्वच माणसे सारख्या स्वभावाची नसतात. पाहुणी आली आणि मोहतूर लावून गेली. पाहुणे म्हणून येणे आणि नुकसान करून जाणे. रंग जाणे रंगारी. ज्याची विद्या त्यालाच माहिती. रात्र थोडी सोंगे फार. कामे भरपूर पण वेळ थोडा असणे. राईचा पर्वत करणे. मूळ गोष्टी क्षुल्लक असताना तिचा विपर्यास करून सांगणे. यथा राजा तथा प्रजा. सर्वसामान्य लोक नेहमी मोठ्यांचे किंवा वरिष्ठांचे अनुकरण करतात. भिंतीला कान असतात. गुप्त गोष्टी उघड झाल्याशिवाय राहत नाही. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. भित्री व्यक्ती काही कारण नसताना भीत असणे. भरवशाच्या म्हशीला टोणगा. ज्या व्यक्तीवर अतिविश्वास आहे नेमके अशाच व्यक्तीकडून विश्वासघात होणे. भटाला दिली ओसरी भट हातपाय पसरी. एखाद्याला आश्रय दिला तर तो त्यावर समाधान न मानता अधिक गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतो. मारुतीचे शेपूट लांबत जाणारी गोष्ट. रोज मरे त्याला कोण रडे. एखादी गोष्ट वारंवार होऊ लागली की त्यातले स्वारस्य नष्ट होते व कोणी त्याकडे लक्ष देत नाही. हत्ती गेला पण शेपूट राहिले. कामाचा बहुतेक भाग पूर्ण झाला आणि फक्त थोडा शिल्लक राहिला.
सुंभ जळला तरी पीळ जात नाही. वैभव गेले तरी ताट जात नाही. विंचवाचे बिराड पाठीवर. गरजेपुरत्या गोष्टी घेऊन फिरणे. लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण. लोकांना उपदेश करायचा पण स्वतः मात्र त्याप्रमाणे वागायचे नाही. शहाण्याला शब्दाचा मार. शहाण्या माणसाला त्याच्या चुकीबाबत शब्दांनी समज दिली तरी पुरेसे असते. शीतावरून भाताची परीक्षा. वस्तूच्या लहान भागावरून त्या वस्तूची संपूर्ण परीक्षा होते. शेरा सव्वा शेर. एकाला दुसरा वरचढ भेटणे. सगळेच मुसळ केरात. महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष झाल्याने घेतलेले सर्व परिश्रम वाया जाणे. सरड्याची धाव कुंपणापर्यंतच. प्रत्येकाच्या कामास त्याच्या शक्तीची मर्यादा पडते. स संग तसा रंग. संगतीप्रमाणे वर्तन असणे. हातचे सोडून पळत्याच्या मागे लागणे. जे आपल्या हातात आहे ते सोडून दुसरे मिळेल या आशाने हातातले सोडण्याची पाळी येणे. हातच्या कंकणाला आरसा कशाला. स्पष्ट असलेल्या गोष्टीला पुरावा नको. हाजीर तो वजीर. जो ऐनवेळेला हजर असतो त्याचाच फायदा होतो. तीन तिघाडी अन काम बिघाडी. एखादे काम खूप लोकांनी केल्यामुळे बिघडणे. कुडास कान ठेवी ध्यान. नेहमी सावधगिरीने बोलावे. येरे माझ्या मागल्या ता कण्या चांगल्या. एखाद्याने केलेला उपदेश ऐकून न घेता पूर्वीप्रमाणेच वागणे. वरातीमागून घोडे. योग्य वेळ निघून गेल्यावर काम करणे. वळणाचे पाणी वळणावरच रा जाणे. निसर्गाच्या नियमाप्रमाणे ज्या गोष्टी घडायच्या त्या घडतच राहणे. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. लहान वयातच व्यक्तीच्या गुणदोषांचे दर्शन होते. लष्कराच्या भागऱ्या भाकऱ्या भाजणे. बिनफायद्याचा निरर्थक उद्योग करणे. लंकेत सोन्याच्या विटा. दुसरीकडे असलेल्या फायद्याच्या गोष्टीचा आपल्याला उपयोग नसतो. लेकी बोले सुने लागे. एकाला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे. मऊ सापडले म्हणून कोपऱ्याने खणू नये. कोणाच्याही चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. दहा गेले पाच राहिले. आयुष्य कमी उरणे. दे माय धरणी ठाय. पुरे पुरे होणे. देश तसा वेश. परिस्थितीप्रमाणे बदलणारे वर्तन. देव तारी त्याला कोण मारी. देवाची कृपा असल्यास आपले कोणी वाईट करू शकत नाही. चोराच्या उलट्या बोंबा. स्वतःचा गुन्हा करून दुसऱ्याला दोष देणे. गोगलगाय अन पोटात पाय. बाहेरून गरीब दिसणारी पण मनात कपट असणारी व्यक्ती. करून करून भागला देव ध्यानी लागला. भरपूर वाईट कामे करून शेवटी देवपूजेला लागणे. कशात काय अन फाटक्यात पाय. वाईटात आणखी वाईट घडणे. अंतकाळापेक्षा मध्यान्ह काळ कठीण. मरणाच्या वेदनेपेक्षा भुकेच्या वेदना अधिक त्रासदायक असतात. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो मनुष्य फार शहाणपणा करायला जातो त्याचे मुळीच काम होत नाही. अति खाणे मसणात जाणे. अति खाणे नुकसानकारक असते. उंदीर गेला लुटी, आणल्या दोन मुठी. प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करतो.
आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.